Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत आणि अगदी साधी सोपी पद्धतीने अगदी झटपट असं वरण बनवणार आहोत. या पद्धतीने वरण जर तुम्ही केलं तर अगदी बोटे चाटून पुसून खाल, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. खूपच झटपट तयार होतं, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे मी तूर आणि मूगडाळ घेतलेली आहे. एक लहान वाटी एक एक वाटी भरून मी इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरात जितकी लोकं असेल त्यानुसार तुम्ही इथे मूगडाळ घेऊ शकता. मूगडाळ आपल्याला आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मूगडाळ नेहमी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतली की त्याला जी लागलेली पावडर असते तीसुद्धा निघून जाते, त्यामुळे स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी चोळून दोन पाण्याने मूगडाळ धुवून घेतलेली आहे. जर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आता यामध्ये एक ग्लास इतपत आपण पाणी घालून घेऊया आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या लावून मूगडाळ ही छान अशी शिजून घेणार आहे मी. आता गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे मी तापत, त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया. लसूण घालून घेऊया. लसूण आपल्याला इथे जास्त वापरायचा आहे. लसूण मी इथे ठेचून घेतलेला आहे, तुम्ही चिरून देखील वापरू शकता. आता लसूण आपल्याला छान तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर कमी केला तरी देखील चालेल. आता हिरवी मिरची आणि लसूण तेलावरती छान असा थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर असतोपर्यंत परतून घेतलेला आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. शक्यतो वरणासाठी हा टोमॅटो लालच बघून घ्या, म्हणजे वरणाची चव अजून जास्त वाढते. आता टोमॅटोसुद्धा मऊ होतोपर्यंत आपण तेलावरती फ्राय करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा छान असा मऊ होतोपर्यंत आपण तेलावर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालून घेतलेली आहे. हळद घातली की लगेच त्याच्यामध्ये वरण तुम्ही जी डाळ शिजवलेली आहे ती ओतू नका, अर्धा मिनटं तरी हे परतून घ्या. त्यामुळे हळदीचा किंवा सगळ्याचा छान असा फ्लेवर यामध्ये उतरला जातो. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. नेहमी वरण डाळ करताना तुम्ही अशा पद्धतीने फोडणीला नक्कीच कोथिंबीर घाला, त्यामुळे डाळीची चव ही अगदी दुप्पट होते. आता हे छान परतून झालेलं आहे. आता जी डाळ आपण शिजून घेतली होती ती छान चमच्याने घोटून घ्यायची आहे, म्हणजे डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे होत नाही. तर इथे पाहू शकता जेवढं लागेल इतपत पाणी मी इथं यामध्ये घातलेलं आहे. जास्त दाटसर देखील नाही आणि जास्त घट्ट देखील आपल्याला पातळ देखील ठेवायची नाही आहे. आता फास्ट गॅसवरती आपण ही डाळ उकळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा डाळ आपण हलवून घेतलेली आहे.
आता फास्ट टू मीडियम लोमध्ये आपण डाळ आपली छान उकळी करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर अशी आपलं हे वरण तयार झालेलं आहे. तुम्ही वरण डाळ काहीही म्हणू शकता किंवा फोडणीचं वरण. हे वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खूप छान लागतं. तर आजची ही झटपट अशी वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.